नमस्कार. ईश्वरी आणि अर्णव खूपच खुश असतात. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला बोलतो, खरं सांगू का मिस इंदोर, तुला असं खुश बघून मला खरंच खूप आनंद झालाय. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही उगाचच असं समजू नका मी तुम्हाला माफ केलंय म्हणून. अर्णव सर एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आणि मला आता तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ठीक आहे, माझं काहीच म्हणणं नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अंजली राकेशला घराबाहेर भेटलेली असते आणि ती राकेशला बोलते, राकेश प्लीज घरात चला. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली प्लीज हट्ट करू नकोस, खरं सांगायचं तर माझ्याकडे तेवढा वेळसुद्धा नाही आहे, प्लीज प्लीज विश्वास ठेव. तेव्हा लगेच अंजली बोलते, काय चाललंय राकेश तुमचं? अहो आपल्या इथे देवी बसले, घट बसलेत आणि तुम्ही मात्र असं अंग काढताय. अहो चला ना, नाहीतरी आलातच आहात ना तुम्ही, मग असं का वागताय? तेव्हा लगेच राकेश बोलतो, राणी सरकार समजून घ्या ना जरा, राणी सरकार असं काय करताय? तेव्हा लगेच अंजली बोलते, ते काही नाही, मी आज तुमचं काहीच समजून घेणार नाही आणि ऐकणार सुद्धा नाहीये, तुम्हाला माझ्यासोबत यावं लागणारच. तेव्हा मात्र अंजली खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला अंजली राकेशचं काहीच ऐकत नाही आणि राकेशचा हात धरत त्याला आतमध्ये फरफटत घेऊन जाते. तेव्हा ईश्वरी आणि अर्णव पूजा करत असतात. त्याच वेळेला लगेच अंजली मोठ्याने बोलते, ईश्वरी अगं मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. आणि शेवटी ईश्वरी वळते. अंजलीचा हात राकेशच्या हातात बघून ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी लगेच मोठ्याने बोलते, अंजली ताई तुम्ही हे काय करताय? तेव्हा लगेच अंजली बोलते, काय गं काय झालं? तेव्हा लगेच अंजली असं बोलताच ईश्वरी बोलते, अंजली ताई तुम्हाला कळतंय का, तुम्ही राकेशजींचा हात धरलाय. तेव्हा लगेच अंजली बोलते, काय बोलतेस तू, कळतंय तुला? अगं जरा तरी विचार कर, अगं माझा नवरा आहे तो. त्यावेळेला अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि बोलतो, हो मिस इंदोर हा ताईचाच नवरा आहे. हे ऐकताच ईश्वरी बोलते, कसं काय, हे शक्य नाही, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा हे राकेश जे आहे. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, काय बोलतेस तू ईश्वरी, कळतंय का तुला? तेव्हा ईश्वरी बोलते, अंजली ताई मी सांगते ते खरं आहे, ज्या माणसाशी माझं लग्न ठरलं तो दुसरा तिसरा कोणी नसून हाच आहे. राकेशजी अहो बोला ना. त्यावेळेला राकेश बोलतो, कोण तुम्ही? मी तर तुम्हाला ओळखत सुद्धा नाही.
तेव्हा मात्र ईश्वरीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, तुम्ही मला ओळखत नाही मला? अहो कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? अहो जरा तरी विचार करा. त्यावेळेला लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, राकेश तुझा खेळ समाप्त झालाय. ताईसमोर जर का नाटकं करत असशील तर तू खोटेपणा करतोयस. कारण ताई ताई तुला कळतंय का, ईश्वरी कधीच खोटं बोलू शकत नाही. तेव्हा मोठ्यानी अंजली बोलते, चिंटू अरे काय बोलतोयस तू, कळतंय? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ताई मला हे ऑलरेडी सगळं काही माहिती होतं आणि म्हणूनच मी हे सर्व तुझ्यापासून लपवलं होतं. ताई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून फक्त आणि फक्त फसवणारा फ्रॉड माणूस आहे, फ्रॉड. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, बस झालं चिंटू, काय करतोयस ना ते मला चांगलंच समजतंय आणि कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला जे काही सांगते ते नीट ऐक. राकेश असं वागणारच नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, गप्प बस ताई, नको त्या माणसावरती एवढा विश्वास ठेवू नकोस. ताई तुला कळतंय का तू काय वागतेस ती? ताई या फ्रॉड माणसावरती विश्वास ठेवून स्वतःच्या आयुष्याची माती करून घेतेस. तेव्हा मात्र अंजली बोलते, चिंटू अरे काय पुरावा आहे तुझ्याकडे? त्यावेळेला राकेश बोलतो, जाऊ देत ना राणी सरकार, अहो तुमचा भाऊ माझ्या विरोधात असंच काहीतरी बोलतो म्हणून तर इतके दिवस मी या घरात आलो नाही. तुम्हाला काय सांगू राणी सरकार, याने तर मला मारलं सुद्धा. तेव्हा लगेच अंजली बोलते, प्लीज राजेश तुम्ही काहीतरी खोटं बोलताय, कारण कितीही काही झालं ना तरी अर्णव तुम्हाला मारणार तर नाहीच, आणि प्लीज तुम्ही त्याच्याबद्दल माझ्या मनात असे गैरसमज काही भरायची गरज नाही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, म्हणजे राणी सरकार तुमचा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा अंजली बोलते, सॉरी पण या गोष्टीवरती माझा विश्वास नाही, पण मी एवढं मात्र नक्की सांगू शकते की तुम्ही माझी फसवणूक करणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ताई तुमचा माझ्यावरती विश्वास नाही ना, माझ्या घरातल्या माणसांना बोलवा. त्याच वेळेला मामा पुढे होतात आणि बोलतात, अंजली बाळा हेच खरं आहे, हा एक नंबरचा खोटारडा माणूस आहे, याच्यावरती विश्वास ठेवू नकोस बाळा, मी तुला सांगतोय ना. तेव्हा मात्र अंजली बोलते, मामा अरे काय बोलतोयस तू, कळतंय तुला? आजी बोलते, काय चाललंय काय आपल्या घरात, हे सर्व काय चालू आहे? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, काय चालू आहे म्हणजे? अहो आई तुम्हाला कळत नाही का, ही ईश्वरी आली आणि आपल्या घराची मातीच झाली. आई मी तुम्हाला हेच तर सांगण्याचा प्रयत्न करत होते, या मुलीचा पायगुण अजिबात योग्य नाही.
तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, प्लीज मामी काहीही बोलू नकोस, ईश्वरी खोटं बोलणार नाही याची तर मला खात्री आहे, पण तू तिच्याबद्दल असं काहीतरी बोलून माझ्या मनात जर का विष पेलण्याचा प्रयत्न करत असशील तर मात्र अजिबात मला हे चालणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, अगं तुझ्या नवऱ्याबद्दल ही बाई नाही नाही ते बोलतीये आणि तू मात्र शांतपणे ऐकून घेतेस. अगं जरा तरी विचार कर, मुळात तुझं हे वागणंच मला कळत नाही. त्यावेळेला मात्र अंजली खूपच चिडलेली असते. अंजली मोठ्याने बोलते, आता तर सगळं संपलं, मला तर आता काय करावं तेच कळत नाहीये. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही, एकेकाची वाट लावणार म्हणजे लावणारच. तेव्हा मात्र अंजलीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला अंजली ईश्वरीजवळ जाते आणि ईश्वरीला म्हणते, ईश्वरी माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू कधीच खोटं बोलू शकत नाहीस याची मला खात्री आहे. त्यावेळेला ईश्वरी बोलते, बस झालं ताई, तुमचा माझ्यावरचा विश्वास माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, ईश्वरी तू कधीच खोटं बोलू शकत नाहीस याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मग झालं तर ताई, माझ्यासाठी तुम्हीच महत्त्वाचे आहात आणि खरंच सांगते ताई, हा माणूस एक नंबरचा खोटारडा आहे, त्याच्यावरती प्लीज विश्वास ठेवू नका. तेव्हा ईश्वरी खूपच अगदी कळकळून सांगत असते. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, ईश्वरी माझ्यासाठी तू सांगितलंस म्हटल्यावरती प्रश्न मिटला, तुला काळजी करायची गरजच नाही, आता सगळं काही नीट होणार याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच खुश असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं, राकेशचा चेहरा मात्र पडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी अंजली राकेशला घराबाहेर काढेल का आणि ईश्वरी राकेशला पोलिसांच्या ताब्यात देईल की माफ करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच.